We may die, but we will never disclose our illness. की there is no health without mental health.
नमस्कार, विश्वशांती संवादमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. आणि या चॅनेलची संकल्पना आहे विश्वधर्मी प्राध्यापक डॉक्टर विश्वनाथ दा कराड यांची. मानसिक आरोग्य हा तसा गंभीर विषय आणि सगळ्यांसाठीच महत्त्वाचा विषय. ह्याबाबत प्रबोधन करणं हे खरंच खूप मोठं कार्य आहे आणि आजच्या या संवादमध्ये आपण या सगळ्या गोष्टींविषयी जाणून घेणार आहोत या क्षेत्रातल्या तज्ज्ञांकडून. आणि आजचे आपले संवादमधले पाहुणे आहेत प्राध्यापक डॉक्टर अनिल वर्तक. या कार्यक्रमामध्ये मी प्राध्यापक वर्तक यांचं स्वागत करतो. सर नमस्कार आणि स्वागत आपलं या कार्यक्रमामध्ये. डॉक्टर अनिल वर्तक हे एकलव्य स्वमदत गटाचे संस्थापक आहेत. एकलव्य फौंडेशन फॉर मेंटल हेल्थ या संस्थेचे ते संस्थापक अध्यक्ष आहेत. ते पुण्यातल्या सर परशुराम भाऊ महाविद्यालयातून अर्थशास्त्र विभागाचे प्रमुख म्हणून निवृत्त झालेत. पुण्यातल्या अनिता अवचट फाउंडेशनतर्फे दिला जाणारा संघर्ष सन्मान पुरस्कार तसंच मानसिक आरोग्य क्षेत्रात सातत्यानं लिखाण करण्यासाठी चेन्नईच्या स्कार्फ या संस्थेकडून मीडिया फॉर मेंटल हेल्थ पुरस्कार अशा अनेक पुरस्कारांनी ते सन्मानित आहेत. तुमच्या या सगळ्या कार्याची सुरुवात कशी झाली आणि तुम्हाला केव्हा जाणीव झाली की समाजामध्ये मानसिक आरोग्यासंबंधित मार्गदर्शनाची आवश्यकता आहे, स्वमदत गटांची आवश्यकता आहे आणि या क्षेत्रात कोणीतरी काहीतरी केलं पाहिजे?
बऱ्याच वेळेला असं होतं की तुमचा जो अनुभव असतो तोच तुमचा गुरु असतो किंवा मार्गदर्शक असतो. तर माझ्या बाबतीत हे असंच झालं की मानसिक आजाराचा मी प्रत्यक्ष अनुभव घेतला आणि त्याच्यातून मला सुधारणा होण्यासाठी अनेकांची मदत झाली. परंतु त्यावेळेला मी जी परिस्थितीचा जो अनुभव घेतला, समाजात काय काय प्रश्न आहे, समाजाकडनं मानसिक आजारी व्यक्तीला काय अनुभवायला मिळतं, नकारात्मक भावना कशी त्याला सहन करायला लागते आणि मुख्य म्हणजे या सगळ्या सुधारण्याच्या प्रक्रियेमध्ये रुग्णाचे प्रयत्न किंवा ज्याला आपण सेल्फ हेल्प म्हणतो याचं किती महत्त्व आहे हे मला या सगळ्या प्रक्रियेत समजलं. आणि मग मी जेव्हा अवतीभोवती बघायला लागलो तेव्हा मला असं लक्षात यायला लागलं की प्रत्यक्षातली परिस्थिती वेगळी आहे. सेल्फ हेल्पची माहिती कोणालाच नाही आहे, ती काय असते, कशी करायची हे कोणाला माहिती नाही आहे. समाजामध्ये मोठ्या प्रमाणात कलंक भाव आहे, माहिती नाही आहे. आणि मग मला असं लक्षात आलं की ही जी काही परिस्थिती जी काही आहे की ज्या मोठ्या गॅप्स आहेत आपण म्हणू, त्रुटी आहे, तर त्या त्रुटी आपण बदलू शकतो का, त्याच्यासाठी आपण काही पावलं उचलू शकतो का, असा एक विचार हळूहळू हा मनात धरायला लागला.
तुम्ही सुरुवातीला बोलताना उल्लेख केलात की तुम्ही पहिल्यांदा ह्या मानसिक आरोग्याला सामना केलात, म्हणजे तुम्ही पहिल्यांदा, आणि मग त्याच्यानंतर तुम्हाला हे वाटलं, तर तो थोडा अनुभव काय होता आणि त्यातून तुम्ही कसे सावरलात?
अगदी म्हणजे ज्याला पौगंडावस्था म्हणते, सतरा अठरा, तर त्यावेळेला गंभीर मानसिक आजाराला सुरुवात झाली. माझा जो आजार होता हा स्किझोफ्रेनिया होता आणि या आजारामध्ये भास होणं, भ्रम होणं आणि हे या गोष्टी आहेत. आणि सतरा ते पंचवीस या वयात हे आजार हा आजार होण्याची शक्यता जास्त असते. आणि हे वय जे असतं ना ते खूप कोवळं असतं. त्या वयात कसं आहे की सगळी मानसिक आणि शारीरिक डेव्हलपमेंट होत असते. म्हणजे तुमची भावनात्मक डेव्हलपमेंट असते किंवा सेक्शुअल डेव्हलपमेंट आहे, करिअर आहे, तुम्ही मॅच्युअर्ड होत असता, तुमचे रिलेशनशिप एस्टॅब्लिश होत असते. तर अशा वयात जर तुम्हाला गंभीर आजार झाला स्किझोफ्रेनियासारखा, तर तुम्ही कोलमडण्याची शक्यता असते. आणि म्हणूनच हा आजार गंभीर का म्हणतात, तरी अशा पद्धतीने लोकही कोलमडू शकतात. आणि परंतु जेव्हा काही एक कालावधी केला तेव्हा सगळ्यांच्या सपोर्टवर मी सुधारू शकलो. आणि त्यामुळे मग मला असं वाटायला लागलं की एवढ्या लोकांनी मला मदत केली आहे, मी त्यांना याच्यासाठी काय करू शकतो, तर मी या क्षेत्रात काम करून त्यांना मदत करू शकतो. त्यांना जरूर नाही आहे या माझ्या कामाची, परंतु मी काम केल्यामुळे त्यांना कुठेतरी एक कुठेतरी एक तो आनंद मिळेल किंवा आपण केलेल्या काहीतरी मदतीचं चीज झालं, या ह्याच्यातून मी मग तो उपक्रम पुढे चालू ठेवला.
जो काही मानसिक आजार असतो तो सगळ्यांपर्यंत पोचला पाहिजे, म्हणजे आपले कुटुंबीय असतील, नातेवाईक असतील, कारण आपण इतर जे आजार असतात त्याचे लक्षण आपल्याला लगेच समजतात किंवा आपण सांगतो सुद्धा, डॉक्टरांकडे आपण ट्रीटमेंटसाठी जातो, पण मानसिक आजारांसाठी जात नाही. आणि हेच मला वाटतं फाउंडेशनचं मूळ कार्य आहे.
मला प्रत्येक टप्प्याला असं वाट लक्षात यायला लागलं की मी आता शाळेत माझे सहकारी शिक्षक होते, विद्यार्थी होते, हे नकारात्मक अनुभव नाही आला कुठे. मला असं वाटलं की नकारात्मक अनुभव येईल, काही जण चिडवतील म्हणा, काही हे करतील, परंतु मला असं समाव नाही आलं. तर त्याच्यामुळे माझा धीट धीटपणा उत्तरोत्तर वाढत गेला. आणि मग त्याच्यातनं जे आनंद व्हायला लागला ना की काही लोकांना बरं वाटतंय, काही लोकांच्या सुधारणा होतीये, मग त्याच्या पुढे मग तुम्ही एकटे असलात ना तर तुम्ही कशालाही फेस करू शकता. म्हणजे तुम्ही त्यासाठी वेगळं काही बळ पाहिजे नाही. एकदा सत्य ज्याला आपण म्हणतो ना, त्या सत्याची जाणीव झाली की मग तुम्हाला कोणीही थांबवू शकत नाही. तर तसं काहीतरी झालं ते.
पहिल्यांदा जेव्हा अशा प्रकारे तुम्ही एकत्र जमलात, म्हणजे जे काही मा मानसिक आरोग्याशी संबंधित म्हणजे त्यांना त्रास होतोय अशा प्रकारचे लोक एकत्र आले आणि ते ओपन अप झाले, तर त्यावेळेचा अनुभव कसा होता, कशा प्रकारे ते हळूहळू ओपन अप होत गेले.
पाच सात जणं म्हणजे जे आमचे केअर गिव्हर होते त्यांनी आमच्यावर फार मोठी निष्ठा ठेवली. ते म्हणले ही संस्था अशा प्रकारचं काम करणारी संस्था, तुमच्यासारख्या व्यक्ती या उभ्या राहायला पाहिजेत आणि कोणी येवो न येवो आम्ही येणारच. तर असे ते म्हणजे जसे आद्य जे केअर गिव्हर म्हणतात की ज्या संपूर्ण चळवळीला ज्यांनी एक पूर्ण विश्वास टाकला की आज आमच्या मुलांसाठी मुलींसाठी कोणी नाही आहे, कोणी आम्हाला नीट समाजामध्ये नीट हे देत नाही, तुम्ही यांच्यासाठी काहीतरी जेन्युअनली करू इच्छिता, आम्ही तुमच्या पाठीशी आहोत, आम्ही येणार. आणि त्या निष्ठेच्या बळावर आमच्या मग मीटिंग चालू राहिल्या आणि मग नंतर नंतर वाढत गेल्या. म्हणजे असं नाही की काय असतं की या सगळ्या ह्याच्यामध्ये चढ उतार होतात. सपोर्ट ग्रुप जे आहेत ना, या ह्याच्यामध्ये चढ उतार हे त्यांच्या एक जीवनाचा अविभाज्य असा भाग आहे. कुठलाही सपोर्ट घ्या, कुठल्याही आजारासाठी असतील, कारण काय सपोर्ट ग्रुपमध्ये असं काही चटकन गोळी दिली आणि औषध बरा झाला असं नसतं. सपोर्ट ग्रुप ही त्याच्यामध्ये चर्चा होतात, त्याच्यामध्ये <clears throat> acceptance वाढतो, त्याच्यामध्ये बोलण्यामुळे स्टिग्मा कमी होतो, त्याच्यामुळे काही लोकांचे अनुभवाचे बोल इतके महत्त्वाचे असतात की ते डॉक्टरांचे ॲडवाईसपेक्षा देखील उच्च असतात. तर हे लोक सांगायचे आम्हाला की अहो या सपोर्ट ग्रुपमध्ये आम्ही जे ऐकतो, एक मला आठवत आहे की एक मुंबईमधली एक फॅमिली होती, ते ऑल the way या मीटिंगसाठी यायचे आणि ते म्हणले अहो सपोर्ट ग्रुप फार महत्त्वाचा आहे, आम्ही दोघंही सुशिक्षित आहोत, व्यावसायिक आहोत, परंतु आजपर्यंत आमच्या अशा दुःखाला कुठं व्हेंटिलेशन मिळालंच नव्हतं, आम्ही असेच सफर होत होतो. आणि त्यामुळे त्यांनी त्या सपोर्ट ग्रुपला ते तिकडनं दरवेळेला यायचे, त्यांनी आर्थिक मदत भरपूर दिली आणि ते म्हणले की सगळीकडे सपोर्ट ग्रुप असायला पाहिजे. तर त्यामुळे कुठलेही ग्रुप्स जे असतात ते एक तुम्हाला तुमच्या दुःखाचा एक भाग हलका करतात, सगळेच भाग काही कुठल्या येणी व्यवस्था होत नाहीत. तर त्यामुळे ह्या सपोर्ट ग्रुपमध्ये आम्ही शिकत गेलो. एक अमेरिकेतली रिकव्हरी इंटरनॅशनल ही संस्था आमच्या ह्याच्यात आली आणि त्या ह्याच्यातनं मला लक्षात आलं, अरे हेच तर आपल्याला पाहिजे की ह्या पद्धत ज्या पद्धतीने ते लोक शेअर करतात आणि त्याच्यातून रुग्ण रुग्णाचं रेझिलियन्स वाढतो, रुग्णाचं कोपिंग वाढायला पाहिजे की पुन्हा पुन्हा तीच परिस्थिती उद्भवत असेल तर प्रत्येक वेळेला मी त्या परिस्थितीला आणखीन चांगल्या पद्धतीने कोप करतोय हे त्यांनी शिकायला पाहिजे. आणि ते त्या पद्धतीनं मला आढळलं. मला लक्षात आलं की त्याचे संस्थापक जे आहेत डॉक्टर अब्राहम लो फार थोर व्यक्ती आहेत आणि म्हणजे सेल्फ हेल्प किंवा स्वनियमन, रिकव्हरी इन्कॉर्पोरेशन हा जो ज्याची आम्ही पद्धत वापरतो हा चाळीस सालापासून आहे. त्यामुळे आम्हाला असं वाईट वाटतं की एवढे तज्ज्ञ पण आहेत की जे कित्येक वर्ष परदेशात जात आहेत, त्यांनी एक ही तत्त्वज्ञान का नाही इथं आणलं, त्यांच्या सगळ्यांच्याच पेशंटना उपयुक्त आहे ना. तर आम्हाला असं वाटलं की हे शेवटी आम्हाला आता रुग्णांची असं एक ब्रदरहूड ज्याला आपण म्हणतो तशा पद्धतीचं आमची एक आता कनेक्शन्स असतं. आम्हाला असं वाटलं आमच्या भाऊ बहिणींना पण हे उपयोगी झालं पाहिजे आणि त्या ह्याच्यातून मग आम्ही ते शिकून आलो आणि या इथे आम्ही ते वापरतो आहे.
तर म्हणजे पूर्वी जी एकत्र कुटुंब पद्धती होती तीच चांगली होती, त्यात न कळतच अशा प्रकारे जर कोणाला काही मानसिक त्रास होत असेल तर ॲटोमॅटिकच त्याची म्हणजे काळजी घेतली जात असणार आणि तो रिकवर पण होत असणार. पण तुम्हाला काय वाटतं की सध्या भारतात, म्हणजे तुम्ही तरी सुरुवात आता पुण्यातून केली आणि ते हळूहळू पसरतंय, भारतात याचं प्रमाण किती आहे अशा प्रकारच्या मदत गटांचं?
भारतामध्ये मदत गटांचं प्रमाण खूप कमी आहे आणि जे रुग्णांचे मदत गट आहेत, स्वमदत गट, याचं फार कमी आहे. हे असे रुग्ण एकत्र जमणं, त्यांनी स्वतःचे अनुभव शेअर करणं आणि ते इतरांनी ऐकणं, हे अजून म्हणजे स्टिग्मा एवढा मोठा आहे हो. म्हणजे आता मी मी बोलतोय पण लोक एक वेळ म्हणजे आमच्याकडे आम्ही जे अनुभव गोळा केले त्याच्यात लोकांनी असं म्हटलेलं आहे, we may die but we will never disclose our illness. म्हणजे असं इतक्या लोक त्यांच्यावर गंभीर त्याचं त्याचं हे पर हे असतो, परिणाम होऊ शकतो. तर त्यामुळे पण आम्हाला असं वाटतं की आता तुम्हाला आजार झाला आहे किंवा तुम्ही आता त्या आजारातनं बरे झालात तर काय लपवायचं, काय कारण? जर एखादी गोष्ट तुम्हाला बरं व्हायला मदत करणारी आहे तर ठीक आहे, त्या स्टिग्माला देखील तुम्ही फेस करा. आणि आता ही जशी चळवळ बांधली जाईल ना तसं मग स्टिग्माला जास्त लोक फेस करू शकतील. कारण एकदा कसं आहे की पूर्वी जेव्हा आयसोलेटेड माणसं असतात तेव्हा त्यांना जास्त भीती वाटते, पण शंभर लोक आहेत आपल्याबरोबर, मग आता त्याला कसली भीती? तर त्यामुळे आम्हाला असं वाटतं की ह्या सगळ्या ह्याचं एकट्या दुकट्या पाच दहा शं शंभर हजार लोकं तयार व्हावेत आणि आजाराचं प्रमाण तर मोठं आहे. म्हणजे जर दहा टक्के लोकांना जर मानसिक आजार होऊ शकतो, याचा अर्थ असा की भारतामध्ये पंधरा कोटी लोकांना ज्यांचं डायग्नोसिस होऊ शकतं मानसिक आजार असं असू शकतं. काही जणांचा गंभीर असेल आणि काही जणांचा सामान्य मानसिक आजार असेल, पण एवढं मोठं प्रमाण आहे आणि रिकव्हरीची म्हणावी तेवढी साधनं ही उपलब्ध नाहीत.
आपल्या केंद्राकडे जे मदतीसाठी येतात की ज्यांना या बाबतीत मदतीची आवश्यकता आहे, ते मेडिकल ट्रीटमेंट घेऊन मग माहिती झाल्यावर येतात?
सपोर्ट ग्रुप जे आहे ना हे म्हणजे फॉर्मल जी काही मेडिकल ट्रीटमेंट आहे त्याला पूरक असं आहे, आपण रिप्ले पर्यायी असं नाही आहे. आता ज्यांना अगदीच मायनर असेल त्यांना कदाचित असं बोलूनही बरं वाटेल, पण सर्वसाधारण जे डॉक्टरांकडे ट्रीटमेंट घेत आहेत आणि ज्यांची लक्षणं ही उपचारांनी आटोक्यात आलेली आहेत, ग्रुपमध्ये ते बसू शकतात, बोलू शकतात, मिनिंगफुली संवाद करू शकतात, आकलन होतं, अशांना जास्त उपयोग होतो.
तुम्ही म्हणता त्याप्रमाणे मेडिकली काही तीव्र स्वरूपाचेही मानसिक आजार असू शकतात आणि काही कमी तीव्रतेचे सुरुवातीचीच लक्षणं दिसू शकतात.
आता जे मानसिक आजार आहेत त्याचं दोन प्रकारात विभागणी करतात, ब्रॉड विभागणी. एक म्हणजे मेजर मेंटल इलनेसेस की ज्याच्यामध्ये स्किझोफ्रेनिया येतो, ज्याच्यामध्ये भास भ्रम हे मुख्यतः असतात किंवा इतर काही बरीच लक्षणं इतर असू शकतात. नंतर एक बायपोलर म्हणून असतो की ज्याच्यामध्ये एका टोकाला डिप्रेशन, दुसऱ्या बाजूला मॅनिया, अशा पद्धतीने रुग्ण हा स्विंग होत राहतो. डिप्रेशन हा एक आजार असतो, ओ सी डी हे एक असतो. असे प्रामुख्याने म्हणजे मेजर मेंटल इलनेसेस असं समजलं जातं. आणि ते मेजर असं म्हणतात कारण याचं म्हणजे लक्षणे जास्त तीव्र असतात आणि रुग्णाचं जे डेली लाईफ आहे हे जास्त विस्कळीत असं होतं. या उलट अँझायटी असेल किंवा फोबिया आहे किंवा माइल्ड डिप्रेशन आहे, अशा प्रकारचे जे आजार आहेत की ज्याचं प्रमाण खूप मोठं आहे, दहा टक्क्यापेक्षा जास्त प्रमाण आहे, तर अशा आजारामुळे हे तुमचं रुटीन सगळं चालू राहतं, चालू राहू शकतं, परंतु व्यक्तीला डिस्ट्रेस खूप मोठ्या प्रमाणात असतो आणि त्याच्यामुळे म्हणावं तेवढं त्याला आनंदी जे आयुष्य आहे ते जगता येत नाही. आता आम आमच्याकडे सर्व प्रकारच्या आजाराचे लोक हे येऊ शकतात ज्यांची लक्षणं कंट्रोलमध्ये आहेत, मग तो गंभीर असो किंवा सामान्य असो, अशी कोणतीही व्यक्ती आपल्या ग्रुपमध्ये सहभागी होऊ शकते आणि त्या ग्रुपच्या पद्धतीचा आणि फायदा ही घेऊ शकते, स्वतःमध्ये सुधारणा घडवू शकते. गंभीर मानसिक आजारात असं होतं की आजाराची किती वर्ष झाली आहेत, नुकसान किती झालं आहे, याच्याप्रमाणे ती व्यक्ती किती प्रगती करू शकेल याच्यावर अवलंबून असतं. आम्हाला आम्ही नुसतं त्यांना कोपिंग टेक्निक शिकतात असं नाही, तर आपल्याला आयुष्य पुन्हा उभारायचं आहे आणि प्रत्येकाला शंभर टक्के जमेल असं नाही. गंमत काय होते बघा की जेव्हा आजारातनं जेव्हा व्यक्ती ही सावरायला लागते तेव्हा ती नेहमी कम्पेअर करायला लागते की माझे भाऊ बहीण कुठे गेलेत, मी कुठे जायला पाहिजे, माझ्या आईवडिलांच्या काय अपेक्षा आहेत, आणि याच्यामुळे ते पुन्हा पुन्हा कोसळत राहतात. तर त्यामुळे आम्ही त्यांना हे शिकवतो, आम्ही त्यांच्या हे सांगतो त्यांना की प्रत्येकाने शंभर टक्के जायला पाहिजे असं कुठे आहे. आयुष्यात आनंद आहे हा तुम्हाला कमी जास्त यश असेल तरी मिळू शकतो. आणि त्यामुळे एक वेगळी दृष्टिकोन त्यांना आयुष्यात आपण देतो की ज्यामुळे सर्वसाधारण जे जग ज्याच्यावर विश्वास ठेवतं किंवा ज्याला महत्त्व देतं त्या गोष्टी आपण ठेवल्याच पाहिजेत असं काही नाही. आपण वेगळ्या पद्धतीने मार्गक्रमण करू पण आयुष्यात सुखी होऊ, आनंदी होऊ, असा विचार त्यांच्यापर्यंत पोहोचवतो.
खरोखरच डॉक्टर वर्तक सर म्हणतायत त्याप्रमाणे मानसिक आजारांची व्याप्ती मोठी आहे आणि ते आजार झाल्यानंतर लगेच त्याची लक्षणं दिसणं, ती तीव्र आहेत का हलक्या स्वरूपाची आहेत हे समजून घेणं, सगळ्यांशी मिळून मिसळून वागून याच्यावरती काय उपचार घेता येईल हे माहिती करून घेणं हे खरंच खूप महत्त्वाचं आहे. आणि हल्ली आपल्याला एक टर्मिनॉलॉजी दिसते की डिप्रेशन किंवा नैराश्यात गेलेत आणि त्याचं प्रमाण खूप वाढलं आहे. म्हणजे नैराश्यात जाणं अगदी कॉमन असा एक मानसिक आजार झाला आहे. तर विशेष करून ह्याबद्दल काय सांगता येईल? म्हणजे हा कमी तीव्र स्वरूपाचाच आजार आहे ना, आणि त्यातून बाहेर पटकन कसं पडता येईल?
त्याची जी लक्षणं आहेत ना, म्हणजे समजा एखाद्या मुलामध्ये, मुलीमध्ये किंवा कोणी असं ॲडल्ट माणूस पण असेल, जर काही बदल व्हायला लागले की मग त्याच्याही समजा भूक कमी झाली किंवा त्याचं झोप कमी झाली किंवा तो निराशावादी जास्त बोलायला लागला किंवा झोपून राहायला लागला, आणि असं जर दिसायला लागलं आणि तो काही काळ, कसं कसं आहे की चढ उतार हे सगळ्यांमध्ये होत असतात, नॉर्मल लोकांमध्ये देखील, तर त्यामुळे दोन दिवस, चार दिवस, आठ दिवस झालं म्हणून काही हे करू नये. पण काही कारण नसताना जर असे बदल हे दोन महिने, तीन महिने दिसायला लागले तर मग जवळच्यांनी असा विचार करावा की आपण याला काही मदतीची जरुरी आहे का, आणि मग त्या पद्धतीने मग कदाचित तुमचे फॅमिली डॉक्टर असतील किंवा अजून काही काउन्सिलर असेल यांच्याद्वारे तुम्ही मग असं पुढे जाऊ शकता. तुम्हाला एक गंमत सांगतो की डिप्रेशन किंवा हे जे आपल्याला जे आजार अँझायटी आपण म्हणतो हे तसे कमी तीव्रतेचे आहेत, परंतु आणि त्याच्यात बरं होण्याचं प्रमाण देखील खूप मोठं आहे. परंतु ह्याच आजारांना ह्याच आजाराचे रुग्ण डॉक्टरकडे जायला हे जास्त काळ लागतो. या रिसर्च असं सांगतं की स्किझोफ्रेनियाच्या बाबतीत डॉक्टरकडे पर्यंत पोचायला सरासरी तीन वर्ष लागतात, परंतु अँझायटी आणि डिप्रेशनच्या बाबतीत पंधरा वीस वर्ष लागतात. कारण का ते तेवढं किरकोळ आहे असं वाटतं, एवढं काही असं मुद्दाम काही सायकॅट्रिस्टकडे नाही न्यावं असं वाटत नाही, आणि त्या ह्याच्यात तो पूर्ण बरा होईल असा जो रुग्ण असतो तो इतकी वर्ष सगळे सफर होत राहतो. तर त्यामुळे आपण सायकॅट्रिस्ट हा एक कोणी वाईट आहे, काउन्सिलर वाईट आहे असं काही समजायचं कारण नाही. हे सगळे आजार आहेत. आणि डब्ल्यू एच ओचं एक वाक्य मला नेहमी आठवतं की there is no health without mental health. मानसिक आरोग्याशिवाय आपल्या शरीरा आरोग्याला अर्थ नाही. त्यामुळे संपूर्ण आरोग्य जर आपल्याला मिळवायचं असेल तर शारीरिक आरोग्याबरोबर मानसिक आरोग्य हे देखील तितकंच आवश्यक आहे.
म्हणजे वरवरची लक्षणं जरी दिसत असली तरी मानसिक आरोग्य खूपच महत्त्वाचं आहे, डॉक्टर वर्तक सर सांगतात त्याप्रमाणे. आणि मला वाटतं त्याचसाठी या एकलव्य फाउंडेशनची जी सुरुवात झाली, स्थापना झाली, त्यावेळेला त्या संस्थेची कुठली उद्दिष्ट तुम्ही ठरवली होती?
आम्ही असे तीन उद्दिष्ट ठेवले होते. आम्हाला असं काय लक्षात आलं की एक म्हणजे जनजागृती करायला पाहिजे सर्वसामान्य लोकांमध्ये, त्याचप्रमाणे पेशंट आणि कुटुंबियांना पण माहिती दिली पाहिजे. जे ते पेशंट आहेत आणि किंवा कुटुंबीय आहेत म्हणजे त्यांना माहिती असं नसतं, कारण माहितीचे स्रोत नाहीत ना, डॉक्टरांना वेळ नाही आणि माहितीची साधनं नाहीत. त्यामुळे सर्वसामान्य लोकं आणि पेशंट कुटुंबियांना माहिती मिळाली पाहिजे. आणि स्टिग्मा, समाजातला स्टिग्मा कमी झाला पाहिजे. त्याचप्रमाणे पेशंट आणि कुटुंबीय यांना स्टिग्माला फेस करायला शिकवलं पाहिजे की आपल्याला ते फेस करायचं आहे. त्यासाठी त्यांच्याकडे त्यांना काही आम्ही पद्धती शिकवतो तर त्या ते वापरतात आणि त्याला फेस करायला शिकतात. आणि तिसरं म्हणजे सपोर्ट ग्रुप, की स्वमदत गट, आणि तो कुटुंबियांसाठी वेगळा आणि रुग्णांसाठी वेगळा. तर अशा तीन आघाड्यांवर हे आमच्या संस्थेच्या कामाला सुरुवात झाली. सहकारी सुरुवातीलाही होते, नाही असं नाही, काही डॉक्टरही होते. डॉक्टर उल्हास लुकतुके आहेत की ज्यांच्याबरोबरच मी खरं या स्वमदत गटाच्या स्थापनेला सुरुवात केली. मीरा सदगोपाल आहेत, अजून रोहिणी होती, अजूनही काही लोक होते, परंतु सगळ्यांनाच काही पुढे या पद्धतीने सातत्याने वेळ देता आला नाही. आणि त्यामुळे जसजसे लो काळ होत गेला तसतसं नवीन लोक माझ्याबरोबर येत राहिले. आणि मग आमच्या या ग्रुपची म्हणजे काही चौकट आहे, त्याची नियमावली आहे, तो कशा पद्धतीने चांगल्या पद्धतीने कसं काम करेल, अशा गोष्टी या सगळ्या पुढं पुढं टप्प्याटप्प्याने ठरत गेल्या.
तर आता एकंदर या सगळ्या चांगल्या कामाला सुरुवात झाल्यानंतर कशा प्रकारे अनुभव येत गेले आणि काही तुम्हाला उदाहरणं देता येतील का की याच्यातून खूपच फायदा झाला पेशंटला आणि तुमच्या कायम लक्षात राहिलं की ते चांगल्या प्रकारे रिकवर झाले?
अशी आमच्या ह्याच्यात खूप उदाहरणं घडत असतात आणि काही जणांच्यामध्ये खूप लक्षणीय सुधारणा होते, काही जणांमध्ये तो एका विशिष्ट ह्याच्यापर्यंत होते. त्या प्रत्येकाचा एक शेवटी जो वेग असतो आणि तो हा वेगवेगळा असतो. आमच्या या सपोर्ट ग्रुपमध्ये सहभागी होणाऱ्यामध्ये आणि जाहीरपणे बोलणाऱ्यांमध्ये महिलाच जास्त आहेत. आणि मी माझ्या एका लेखात देखील मेन्शन केलेलं होतं की महिलांचा, आणि हे थोडंसं आहे पण की पुरुष जे असतात त्यांचं मस्क्युलिन ह्याच्या ह्याच्यामुळे स्टिग्मा जास्त असतो आणि त्याच्यामुळे ते सहजासहजी पुढे येत नाहीत, परंतु महिला मात्र आपल्या ह्याच्यामध्ये पुढे येतात. तर मला आठवतं आहे की आपल्या आमच्या एक ग्रुपमध्ये आता गेले तीन दोन तीन वर्ष एक महिला आहेत, त्या सायन्सच्या पद म्हणजे एम एस सी आहेत आणि खूप मोठे चढउतार हे त्यांच्या ह्याच्यात होत होते, डिप्रेशन होतं, इतर काही आजार होते, औषधं चालू होती. पण एका डॉक्टरनी आमच्याकडे रेकमेंड केलं की तुम्ही इथे जा, तुम्ही इथे जा. आणि त्या गेले दोन तीन वर्ष इतक्या रुळल्यात आमच्या ह्याच्यामध्ये, ग्रुपमध्ये शेअरिंग करतात. नंतर त्यांना कविता करण्याची खूप हौस आहे की स्वतःचा प्रवास त्यांनी कसा केला, म्हणजे आजाराची लक्षणं, त्याला कसं तोंड दिलं, नंतर रेझिलियन्स कसा दाखवला, तर हे सगळं त्या कवितांमध्ये त्या व्यक्त करतात आणि ग्रुपमध्ये टाकतात. तर त्या ह्याच्यामुळे काय झालं की त्यांना पण लोकं त्यांचं कौतुक करतात. तर कुठेतरी एक आतनं जी एक प्रोत्साहन लागतं, सेल्फ एस्टीम ज्याला आपण म्हणतो, की ह्या पद्धतीने मी शेअर करते, त्याचं लोकं कौतुक करतायत, त्या ह्याच्यातून त्यांना खूप मोठा फायदा मिळतो आहे. दुसरी एक मुलगी मला आठवते, ती तर अगदी खूप सुरुवाती बरेच वर्ष आहे, म्हणजे सात आठ वर्ष तरी असेल, आणि तिला आधीपासून आजार होता आणि मग कमी जास्त चढ उतार वगैरे होत सगळं हे होत गेलं. आणि नंतरच्या कालावधीमध्ये जेव्हा ती आली इथे तर तिला खूप प्रेरणा मिळाली. त्यांना असं लक्षात येतं की इथे माणसं बोलतात, ती त्या माझ्यासारख्या स्ट्रगलमधनं गेलेली आहेत. आणि ती म मग तिने तिचं नंतर एक ब्युटी क्लिनिक चालू केलं, ते आता इंडिपेंडंट ती व्यवसाय करते. नंतर ती कलाकार आहे, तर ती आमच्या वेगवेगळ्या ह्याच्यात मग काही आमचे फ्लायर वगैरे हे ते बनवायला करते. तर मी एक नेहमी पाहिलं की जे जे ना आमच्या ह्याचा फायदा घेतात किंवा सहभागी होतात त्यांना पे बॅक करण्याची फार मोठी इच्छा असते की आपण ह्या संस्थेच्या माध्यमातून आपल्याला बरं भलं झालं, आपल्याला बरं वाटतंय ना, आपण या संस्थेसाठी काहीतरी दिलं पाहिजे आणि मग ते त्यांना देताना खूप आनंद होतो. तर अशी एक दुसरी एक हे आहे. आणि मला एक अजून एक एक म्हणजे परगावचे ते लोक आहेत आणि ती मुलगी डॉक्टर आहे, M B B S doctor झाली आणि त्यानंतर एम डी पॅ पॅथॉलॉजीला तिने हे ॲडमिशन घेतलेली आहे. एका प्रसिद्ध संस्थेमधून ती ती एम डी पण झाली आणि त्या सगळ्या दरम्यानच्या कालावधीमध्ये तिला आजार होता. पण ते आजार म्हणजे त्या आजारामध्ये तिला जे काही व्यक्त होता येत नव्हतं, तिला स्वतःला कोपअप कसं करावं त्याची काही साधनं नव्हती, ते सगळं तिला इथं मिळालं. आता बघा, ही डॉक्टर आहे, म्हणजे ती औषधं तर घेते दुसऱ्या डॉक्टरांकडनं, परंतु त्याच्या व्यतिरिक्त जे काही स्वतः शेवटी घर हे प्रत्येकाचं आपल्याला आपल्याला उभं राहायला लागतं. बाकीचे लोक विटा आणून देतील, सिमेंट आणून देतील, इतर आणून देतील, पण घर हे ज्याचं त्यांनी आपापल्या डिझाईननुसार बनवायचं. तर ते ती असं म्हणते की मला हे माझं घर मला असं उभं करता आलं आणि त्याच्यामुळे तिने फार तिचं प्रेम आहे. आणि त्याच्यात ती ती स्वतः आणि तिचे डॉक्टर आईवडील यांचाही सहभाग खूप मोठा आहे. तर त्यांनी त्या म्हणजे अहो आपल्याकडे फॅमिली सिस्टीम इतकी स्ट्रॉंग आहे की आईवडील स्व जीव म्हणजे काय म्हणतो आपण काहीही द्यायला तयार होतात, स्वतःची संपत्ती, स्वतःचा वेळ, काही आपला मुलगा मुलगी सुधारली पाहिजे. आणि त्या भावनेतून त्या म्हणजे मुलींनी आणि तिच्या आईवडिलांनी जे जे दिलं त्याच्यातून आज ती मुलगी खूप सुधारली, तिचं लग्न झालं, आता ती खूप चांगल्या याच्यावर आहे. तर आम्हाला असं वाटतं, आणि आम्ही तिच्या लग्नाला गेलो होतो, त्यांनी आवर्जून बाहेरगावी बोलवलं होतं, आम्ही खरं जात नाही एरवी, आम्हाला असं वाटलं की आपण जायला पाहिजे. आणि शेवटी हे माणसां माणसांतले संबंध आहेत ना, हे त्या एकलव्याच्या फार पलीकडचे ते संबंध आम्हाला असावेत असं नेहमी वाटतं. तर त्यामुळे अशी हजारो माणसं जोडली जावीत आणि एक चळवळ व्हावी असं आम्हाला प्रामाणिकपणे वाटतं. आमच्याकडे स्मिता गोडसे या आमच्या एक खूप ॲक्टिव्ह अशा या स्वयंसेवक आहेत, मंजिरी चव्हाण आहेत, आनंद गोडसे आत्ता त्यांचं नुकतंच निधन झालं पण त्यांनी खूप काम केलं. नंतर गिरिजा लगड, डॉक्टर गिरिजा लगड या आहेत आणि प्राची बर्वे असे खूप ॲक्टिव्ह आहेत. चेन्नईहून गणेश राजन असे आहेत. हे गणेश राजन जे इथे आहेत ना ते पण स्वतः एकेकाळी त्यांना मानसिक आजाराचा अनुभव होता. तर त्यामुळे असे भारतातले सगळे लोक आपल्याशी जोडले जावेत असं वाटतं. तर हे जे सगळे स्वयंसेवक आहेत ना, हे स्वयंसेवक फार काम करतात आणि तसं खरं त्यांचा प्रत्यक्ष त्यांना अनुभव नाही आहे, ते सगळे स्वयंसेवक आहेत, परंतु देखील त्यांनी गेल्या काही वर्षांमध्ये, म्हणजे ही तीन वर्षे आत्ता तीन चार वर्षे संस्थेची आहेत, पण त्याच्या आधी आम्ही आहोतच ना, तर त्या सगळ्या कालावधीमध्ये या लोकांनी इतकं योगदान दिलेलं आहे की आता ही संस्था त्या तशी मजबूत अशी पायावर उभी आहे आणि त्याशीच पुढे जाईल आणि एक म्हणजे सातत्याने चालू राहणारं असं एक व्यवस्था ही केवळ पुण्यात नाही, कारण प्रश्न सगळीकडे आहे. तर त्यामुळे कमी खर्चिक, वेगवेगळे पद्धतीने उपयोग करणारी अशा पद्धतीची एक व्यवस्था निदान जिल्ह्यांच्या ठिकाणी, महाराष्ट्रातल्या सगळ्या जिल्ह्यांच्या ठिकाणी, मग तुमचं ते लातूर असो किंवा नगर असो, अमरावती असो, नागपूर असो, इथं व्हावी असं मला वाटतं आणि त्या दृष्टिकोनातून आम्ही प्रयत्नशील असो.
म्हणजे डॉक्टर वर्तक आणि त्यांचे सहकारी या सगळ्यांच्या माध्यमातून आपल्या लक्षात येतं की कशा प्रकारे हे अतिशय महत्त्वाचं काम समाजाच्या दृष्टीने सुरू आहे. आणि एकलव्य हे जे नाव आहे ते अशासाठी आहे की एकलव्यानी स्वतःचीच मदत करून, म्हणजे स्वतःच्या हिमतीवरती त्याने ते ज्ञान घेतलं गुरुविना. पण इथं तर गुरु पण आहेत आणि परत स्वमदत गट पण आहेत, त्यामुळे दोन्हींचा इथे संगम आहे आणि त्यामुळे अतिशय चांगलं काम आता पुढे चालू आहे. खूप खूप धन्यवाद आणि शुभेच्छा तुमच्या काय या सगळ्या कार्याबद्दल. धन्यवाद सर.